किल्ल्याच्या वरच्या बाजूला आपण जातो आहोत. बारादरीमधून हा प्रवेश आहे. मी सांगितलं की 52 दरवाजे या किल्ल्याला एकूण आहेत, म्हणजे किती संरक्षणाच्या दृष्टीने प्रचंड काळजी घेतली आहे. अशा पद्धतीच्या खिडक्या हवा आणि उजेड येण्यासाठी इथे दिलेल्या आहेत. पुन्हा आपण दुसरं गेट ओलांडून वर जातो आहोत. तिसरं गेट, अत्यंत सुरेख वास्तुशास्त्राचा हा नमुना. या किल्ल्यातील सगळ्यात मोहणारं जर काय असेल तर किल्ल्याची जी चढण, त्यावर असलेले सुरक्षेचे उपाय, अशा उजेडासाठी दिलेले झरोके आणि किल्ल्याला असलेले एकूण 52 दरवाजे. पर्यटकांची मांदियाळी इथे असते. आपण आता सदरेवर आलो आहोत, किल्ल्याच्या मुख्य भागात आहोत. हा भाग काय, इथे नेमकं काय होत असे, काय चर्चा असत, कोण कोण इथे महत्त्वाची व्यक्ती चर्चा करायच्या, हा सगळा भाग आपण कव्हर करणार आहोत. एक एक जाऊया बारादरीकडे, तिथल्या रचनेचे वैशिष्ट्ये जाणून घेऊ. सुरक्षेच्या कारणाने काही भाग हे पुरातत्व खात्याने बंद करून ठेवले आहेत, परंतु वास्तुकलेचा उत्तम नमुना म्हणजे देवगिरी. देवगिरी नहीं देखा तो फिर क्या देखा. हा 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 हा, अतिशय सुंदर आणि थंड हवा आपण त्याचा अनुभव इथे घेतो. रखरखत्या उन्हातून किंवा वाळवंटात एखादे हिरवळ किंवा थंडगार पाणी जसं आपल्याला मिळावं आणि मन तृप्त व्हावं, तसं या बारादरीवर आल्यावर आपल्याला होतं आणि इथे तो अनुभव त्या हवेचा आपण घेतो. खाली आपल्याला दौलताबाद गावाचा नजारा इथून दिसतो आणि सध्या आपण किल्ल्याच्या वरच्या बाजूला आहे. याही वर आपल्याला जायचं आहे, जिथे ध्वजारोहण केलं जातं, ध्वजवंदन केलं जातं त्या ठिकाणी. तुम्हाला इथे मी दाखवू शकलो तर लाकडी आधारावर सज्जे दिले आहेत. वर्षानुवर्षापासून, शेकडो वर्षांपासून हा भाग इथे ओझं, वरचं वजन घेऊन अबाधित आहे आणि खाली मात्र इथे दगडी सज्ज आहेत. दगडाला कुठल्याच पद्धतीची हानी पोचत नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि तुम्ही वरून येणारी ही बाउंड्री लाईन जर बघत असाल, अगदी एका सरळ रेषेत ती येते आहे. म्हणजे किल्ला निर्माण करणाऱ्यांचं ज्ञान, त्यांचं भौतिकशास्त्र, त्यांचं भूगोलाचं ज्ञान, त्यांचं इथल्या वातावरणाचं, हवेचं ज्ञान, हे सगळं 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 थक्क करणार आहे मित्रांनो. त्यामुळे आवर्जून देवगिरी बघा, यादवांची राजधानी बघा आणि हिंदूंचा इतिहास हा जाणून घ्या. हिंदू राजे, त्यांची कल्पकता, त्यांचा दूरदृष्टीपणा हा सगळा आपल्याला देवगिरी शिकवतो, देवगिरी दाखवतो. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. शेष विशेष, refresh with Nilesh. Thank you very much.